चाहिए। का नहीं। नहीं तो? तो नहीं। नहीं। नहीं सन्मान करण्याचं दाखवलं जात आहे अधिकारी लाडक्या बहिणींचा पण खरा सन्मान होतोय का हे पण बघणं गरजेचं आहे कारण एकीकडे आपण म्हणतोय त्यांना सन्मान दिला जातोय आणि नंतर ते पैसे वसूल करण्याच्या बातम्या आम्ही बघतोय किंवा त्यांनाच वेगवेगळ्या निकषामध्ये कसं अडकवून त्यांना ती संख्या जे लाभाची संख्या आहे ती कशी कमी करता येईल यासाठी प्रयत्न एका बाजूला सरकार करताना दिसतय त्याच्यामुळे किती सन्मान केला जातोय हा खरं पहिला संशोधनाचा विषय आहे आणि सन्मानाच्या बाबतीत बोलूया आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या जलशिंजन घोटाळ्याचं पुन्हा एकदा अजितदा पाहायला मिळते कारण जलशिंज पाठ हे देवेंद्र फडणवीस यांनी लपवलं असं पुनरुच्चार आता विजय पांडेसाहेबांनी आहे मी नाही ऐकलं आणि मला माहिती नाही तो संपूर्ण विषय त्याच्यामुळे त्याच्यावर मी नाही बोलू शकणार